नमस्कार, K ten news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा प्रचार आज अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. प्रचार हा शिगेला पोहोचला असून कॉर्नर सभा, गुप्त मीटिंग्स, त्याचप्रमाणे मिळेल त्या मार्गाने लोकांपर्यंत पोहोचण्याचा उमेदवारांचा प्रयत्न हा सुरूच आहे. परत निवडणूक आयोगाने उद्याचा दिवस प्रचारासाठी वाढवला असून उद्या रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची मुभा मिळालेली आहे. आज जर आपण शहादा शहराच्या साठी बघितलं, नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून शहादा शहरातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने मकरंद पाटील, जनता विकास आघाडीच्या वतीने अभिजित पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने मकसूद खाटीक, तर ए I am आयच्या वतीने साजिद पिंजारी या चौघांमध्ये या ठिकाणी आपल्याला चौरंगी लढत दिसून येत आहे. परंतु मुळात केवळ अभिजित पाटील आणि मकरंद पाटील या दोघंच उमेदवारामध्ये खरी लढत दिसून येत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. कारण या दोघांनी ही लढत पद व प्रतिष्ठेची असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे यासाठी आपले पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावून त्या ठिकाणी प्रचार प्रसार सुरू आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या वतीने कॉर्नर सभा, त्याचप्रमाणे वैयक्तिक रिलेशन मेंटेन करून या पद्धतीने प्रत्येकाशी गाठीभेटी घेत आपला प्रचार सुरू ठेवलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जर आपण बघितलं तर या ठिकाणी आघाडी घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा, जाहीर सभा जनता चौकात झाली. मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन येऊन गेलेत, मंत्री जयकुमार रावल, अशा अनेक मंत्र्यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार स्वतः शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या देखील सभा या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्णतः या ठिकाणी प्रचार हा शिगेला पोहोचलेला दिसून येतोय. त्याच पद्धतीने आज जर आपण बघितलं तर जनता विकास आघाडीच्या वतीने अभिजित पाटील यांनी देखील प्रचार हा मोठ्या जोमाने सुरू केलेला असून आपल्या मोठमोठ्या सभा, एक कॉर्नर सभा ते घेत आहेत. त्यांना जनतेचा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहेत. आज त्यांची जनता चौका चौकामध्ये जाहीर जाहीर सभा त्यांनी लावलेली आहे. त्या जाहीर सभेमध्ये प्रचंड असं उत्कृष्ट प्रतिसाद त्यांना मिळेल अशी आशा त्यांनी आपल्याकडे आधीच व्यक्त केलेली आहे. परंतु त्यांच्या कॉर्नर सभा व त्यांच्याकडे असलेले कौशल्य या माध्यमातून त्यांनी प्रत्येक जनतेपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. विकासाचा मुद्दा त्यांनी समोर मांडलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनीही आपला विजय निश्चित असल्याचे सांगितले आहेत. तर म्हणजे दोघं उमेदवारांकडून विजय आपलाच होणार हे निश्चित करण्यात आलं आहे. त्यामुळे जनतेला तरी आता तरी कोणीही सांगू शकत नाही कोण विजयी उमेदवार होणार आहे. त्याच पद्धतीने मकसूद खाटीक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे हे सातत्याने प्रचार दौऱ्यादरम्यान या ठिकाणी शहादा शहरात येत आहेत आणि त्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर सभा, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर कॉर्नर सभा ठिकठिकाणी आपल्या मतदारसंघ आपापल्या वार्डामध्ये ते घेत आहेत आणि आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे मकसूद मकसूद खाटीक हे देखील या ठिकाणी दावेदार असल्याचे बोलले जात आहेत. तसेच Sajid Pinjari A I M I एमच्या वतीने त्यांनी देखील या ठिकाणी माजी खासदार इम्तियाज जलील यांना बोलून एक मोठी सभा त्या ठिकाणी गॅस गोडाऊन परिसरामध्ये घेतली. त्यांच्या सभेलाही मोठ्या प्रका प्रमाणावर प्रचंड अशी जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यामुळे जर आपण एकंदरीत बघितलं तर ही चौरंगी लढत आपल्याला दिसत आहे, परंतु मुळातच ही लढत कोणामध्ये आणि किती स्ट्रॉंग होणार आहे हे सर्व विमुख आहेत. त्यामुळे आता जनतेसाठी आजचा दिवस आणि उद्याचा दिवस जो महत्त्वाचा आहे त्यातच खरा निर्णायक ठरणार आहे. प्रचार आणि लोक जे उमेदवार आहेत, खरं म्हणजे या ठिकाणी उमेदवारांचा देखील तेवढाच सहभाग महत्त्वाचा आहे की प्रत्येक वार्डातून उभे असलेले उमेदवार आपल्या आपल्या वार्डामधून कशा प्रकारे आपलं प्रचार केलेला आहे आणि कशा प्रकारे जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत, कशा प्रकारे त्यांनी विकासाचा मार्ग सांगितलेला आहे, यावरती सर्व घडामोडी अवलंबून आहेत. त्या ठिकाणी फक्त वोटर्स आता आपलं वोट दिल्यानंतर त्याचा निर्णय काय लागतो याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. K10 News मराठीसाठी विजय पाटील, शहादा.